श्रीरामपूर शहरातील मेन रोड परिसरात हॉटेल पारिजात नजीक चार ते पाच जणांच्या टोळीनं एका तरुणावर धारदार शस्त्रानं हल्ला केल्याची घटना घडली असून त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शाहरुख सय्यद असं पंचवीस वर्षीय जखमीचं नाव असून तो बेलापूर येथील रहिवासी आहे. सदर तरुण मेन रोडवरील एका दुकानात शेतातील औषध फवारणी पंपाचे दुरुस्तीचं काम करतो. अज्ञात चार ते पाच तरुणांनी हल्ला नेमका कोणत्या कारणास्तव केला हे अजून स्पष्ट नाही. घटना घडल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून पसार झालेत. सदर घटना ही सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून या फुटेजमध्ये दोन तरुण हातात धारदार शस्त्र घेऊन मारताना दिसून येत आहेत. आरोपीला तात्काळ साखर कामगार रुग्णालयात हलवलं असून अतिदक्षता विभागामध्ये त्याच्यावर उपचार सुरू आहेत. सदर तरुणाच्या डोक्यावर वार लागल्यानं तो तात्काळ बेशुद्ध पडला होता. मारणारे हे दोन दुचाकीवर आले होते असं नातेवाईकांकडून समजतं. दिवसाढवळ्या गजबजलेल्या ठिकाणी अशा प्रकारच्या घटना श्रीरामपुरात घडत असल्याने सर्वसामान्य नागरिकांमध्ये प्रचंड दहशत निर्माण झाली आहे. या घटनेनंतर व्यावसायिक देखील धास्तावले आहेत. पोलीस यंत्रणा कशा पद्धतीनं घटनेचा तपास लावते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जखमीचा भाऊ आणि आई यांनी सदर घटनेविषयी अधिक सांगितलं.
हॅलो, मी आसिफ सय्यद बोलतो आहे. आम्ही दोघं भाऊ, शाहरुख सय्यद आणि आसिफ सय्यद, आम्ही दोघं भाऊ एम हिंदराजी दुकानात मेन रोडला काम करतो. मेन रोडला काम करतो. तर त्या ठिकाणी अज्ञात चार ते पाच जणांनी येऊन माझ्या भावावर धारदार शस्त्रांनी, तलवारीने आणि अँगल त्यांच्या हातात होते, त्यांनी माझ्या भावाला लय डोक्यात वार केलेले. माझा भाऊ आता गंभीर जखमी आहे. मानेवर बी त्याचे वार केलेले आहे. माझा भाऊ गंभीर जखमी आहे. प्रशासनाला एवढीच विनंती आहे आमची का ते लवकर तर लवकर त्या आरोपींना धरून त्यांना शिक्षा द्यावं.
माझं नाव सा संदल सांडू सय्यद आहे. मी शाहरुखची आई बोलते. हं. त्यांनी आरोपीला लवकरच्या लवकर धरावे. माझ्या लेकराला येऊन त्यांनी दोन वाजता जखमी केलं. हो. आणि डोक्यात वार टाकले. हं. त्यांनी आरोपी लवकर लवकर धरावे. हं. आणि त्याला कडीची कडी सजा द्यावी, हीच विनंती आहे आमच्या.
आता परिस्थिती कशी आहे तुमच्या मुलाची?
आमची परिस्थिती अशी आहे, आम्ही दररोज कमवता का खाऊ. हो.
तुमच्या मुलाची परिस्थिती कशी?
हं? आता लय गंभीर आहे तो, लय गंभीर. त्याला बोलायची सुद्धा वासना नाही आता. हां.
येस मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.